व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे काय? तर आपल्या पायांवरती किंवा पावलांवरती किंवा मांड्यांवरती जे निळसर जांभळसर रंगाचं रक्तवाहिन्यांचं जाळं दिसू लागतं, त्याला व्हेरिकोज व्हेन्स म्हणतात. बऱ्याचदा ह्या व्हेरिकोज व्हेन्स ह्या दिसायला विद्रूप दिसू लागत असल्यामुळं पेशंट तक्रार घेऊन डॉक्टरकडे येत असतो. काही वेळा या व्हेरिकोज व्हेन्समधून वेदना किंवा टोचल्यासारखं कळ येणं किंवा झिंझिणल्यासारखं होणं किंवा आग होणं असे प्रकारही दिसून येतात. आपल्या ज्या शिरा असतात त्यातून रक्तप्रवाह हा हृदयाकडे खेचला जात असतो. तर काही कारणांमुळे या शिरांमध्ये ज्या झडपा किंवा व्हॉल्व्ज असतात ह्याच्यामध्ये विकृती आली तर हे रक्त हृदयाकडे जाताना परत खाली येण्याची प्रक्रिया सुरू होते आणि ते रक्त तिथे साकळत जातं. तर सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर मग हे साकळलेलं रक्त हे शिरांमध्ये टुपटुपून फुगून राहतं आणि मग त्या शिरा जाड दिसतात आणि मग त्याचं असं जाळं दिसायला लागतं. त्याला आपण व्हेरिकोज व्हेन्स असं म्हणतो. याच्यामागे काय कारणं असू शकतील? तर ज्या लोकांमध्ये ज्यांचा व्यवसाय सतत उभं राहण्याचा आहे किंवा बराच वेळ लोक बसून असतात, त्याचप्रमाणे लठ्ठपणा, दीर्घकालिक मधुमेह, दीर्घकालिक ब्लड प्रेशर असे त्रास जर काही असतील आणि वयाप्रमाणे म्हणजे जसं आपलं वय वाढत जातं त्यामुळे देखील ह्या शिरांमध्ये, व्हॉल्व्समध्ये काही विकृती उत्पन्न होऊ शकतात. यासाठी आपल्याला उपचार पद्धती बघायची झाली तर काही सर्जिकल ट्रीटमेंट अवेलेबल आहेतच, पण जर आपल्याला ह्या व्हेरिकोज व्हेन्स आढळू लागल्या किंवा यांची सुरुवात जर आपल्याला समजून आली तर त्यावेळेला जर आपण काही विशिष्ट उपाययोजना ह्या जर केल्या तर ह्याच्यावरती नियंत्रण मिळवायला सोपं जातं. आपलं वजन आटोक्यामध्ये आणणं, बी पी शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं, मुख्य म्हणजे व्यायाम, आपली लाईफस्टाईल ह्याच्यामध्ये सुधारणा करणं.